आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. काही ठळक बातम्या. BS6 मानकांमुळे देशात वायू प्रदूषणात घट होणार असल्याचं केंद्रीय मंत्री जावडेकर यांचं प्रतिपादन. देशात कोविड संसर्गमुक्तीचा दर 88 टक्क्यांवर पोहोचला. ई संजीवनी ओपीडीच्या कालावधीत आणखी 2 तासांची वाढ आणि गडचिरोलीत आज दुपारी झालेल्या चकमकीत 5 नक्षलवादी ठार. देशात BS6 मानकं लागू करण्यासाठी केंद्र सरकारनं मोठा निर्णय घेतला, ज्यामुळे वायू प्रदूषण कमी होणार आहे. केंद्र सरकारनं वायू प्रदूषण रोखण्यासाठी अनेक पावलंही उचलली आहेत, असं प्रतिपादन पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी आज संध्याकाळी फेसबुक लाईव्ह कार्यक्रमादरम्यान संवाद साधताना केलं. प्रदूषण पातळी खाली आणण्यात मेट्रो आणि सीएनजी बसेसचं मोठं योगदान आहे. सर्व मोठ्या शहरांमध्ये ई बसेस आणि मेट्रो येत आहेत, ज्यामुळे शून्य प्रदूषण होतं. देशात 2 लाखांहून अधिक ई वाहनं आहेत आणि ते स्वतः ई वाहन वापरतात, असंही जावडेकर यांनी सांगितलं. जेव्हा शक्य असेल तेव्हा लोकांनी सायकल्स वापरल्या पाहिजेत किंवा शक्य तितकं चालत जायला हवं. प्रदूषण कमी करण्यासाठी, वृक्ष संरक्षणासाठी मदत म्हणून त्यांनी अधिकाधिक झाडं लावण्यासही सांगितलं. मोदी सरकारनं 2014मध्ये राष्ट्रीय हवा गुणवत्ता निर्देशांक सुरू केला होता, जो प्रदूषणाचा प्रश्न सोडविण्यासाठी आणखी एक महत्वाचा टप्पा आहे, असंही ते म्हणाले. तसंच त्यांनी वायू प्रदूषणाविषयी अद्ययावत माहिती देणारं समीर ॲप डाउनलोड करण्यास लोकांना आवाहन केलंय. संपूर्ण भारतीय बनावटीच्या ब्रह्मोस स्वनातीत क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी आज INS Chennai या विनाशिकेवरून अरबी समुद्रात घेण्यात आली. हे क्षेपणास्त्र लढाऊ जहाजावरून लांब पल्ल्याचं लक्ष्य टिपू शकतं आणि लक्ष्य अचूक भेदण्याची त्याची क्षमता आहे. हे क्षेपणास्त्र रशियन तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं परंतु संपूर्णपणे देशात तयार करण्यात आलंय. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी DRDO, BrahMos आणि नौदलाचं अभिनंदन केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील कोरोना प्रादुर्भावाची स्थिती आणि त्यावरील लस निर्मिती, त्याचं वितरण आणि व्यवस्थापन याबाबत काल सविस्तर आढावा घेतला. कोरोनावरील 3 लसींची निर्मिती प्रक्रिया सध्या सुरू असून 2 लसींचं संशोधन दुसऱ्या टप्प्यात तर एका लसीचं संशोधन तिसऱ्या टप्प्यात असल्याची माहिती यावेळी त्यांना देण्यात आली. त्यासाठी भारतीय संशोधन संस्थांनी बांगलादेश, श्रीलंका, भूतान, अफगाणिस्तान, मालदीव, मॉरिशस आणि नेपाळ आदी शेजारील देशांसोबत सहकार्य करार केले आहेत. भारतानं संशोधित केलेल्या कोरोना लसीचा उपयोग फक्त शेजारील राष्ट्रांपुरता मर्यादित न ठेवता त्याचा संपूर्ण जगातील इतर देशांनाही लाभ मिळवून दिला पाहिजे आणि त्यासाठी आंतरराष्ट्रीय माहिती तंत्रज्ञान व्यासपीठाचाही वापर केला पाहिजे, अशी सूचना पंतप्रधानांनी यावेळी केली. यावेळी कोविड-19 वरील लस निर्मितीसाठी स्थापन करण्यात आलेल्या विशेष गटानं विविध राज्य सरकारं आणि या क्षेत्रातील तज्ज्ञांच्या सहाय्यानं लसीची साठवण, वितरण आणि व्यवस्थापन याबद्दल तयार केलेल्या संभाव्य आराखड्याचं विशेष सादरीकरण पंतप्रधानांसमोर केलं.
देशात कोविड संसर्गमुक्तीचा दर आता 88 टक्क्यांवर पोहोचलाय. देशातली कोविड बाधितांची एकूण संख्या 74,94,551 झाली. यापैकी 65,97,000हून अधिक रुग्ण आतापर्यंत या संसर्गातून मुक्त झाले आहेत. सध्या देशात 7,83,000 रुग्णांवर उपचार सुरू असून हे प्रमाण एकूण रुग्णसंख्येच्या 10.45% इतकं आहे. देशभरात आतापर्यंत या संसर्गानं 1,14,031 रुग्णांचा मृत्यू झाला. देशात या संसर्गाचा मृत्यू दर 1.52% असून हा मृत्यूदर जगभरात सर्वात कमी आहे. दरम्यान गेल्या 24 तासात 9,70,000पेक्षा अधिक नमुन्यांचं कोविड परीक्षण करण्यात आलं. आतापर्यंत देशात 9 कोटी 42 लाख चाचण्या झाल्या असल्याची माहिती केंद्रीय आरोग्य मंत्रालयाकडून देण्यात आली आहे. दरम्यान राज्यात दररोज नव्यानं आढळणाऱ्या कोरोनाबाधित रुग्णांपेक्षा कोरोनामुक्त होणाऱ्या रुग्णांची संख्या जास्त असण्याचा मागच्या काही दिवसांमधला कल कालही कायम होता. राज्यात काल दिवसभरात 14,238 रुग्ण कोरोनामुक्त होऊन घरी परतले. सध्या रुग्ण बरे होण्याचं प्रमाण 85.65% इतकं झालंय. राज्यात कोरोनामुक्त झालेल्या रुग्णांची संख्या 13.5 लाखांवर गेली आहे. आतापर्यंत राज्यभरातले 13,58,606 रुग्ण कोरोनामुक्त झाले. राज्यात काल दिवसभरात 10,259 नवे कोरोनाबाधित रुग्ण आढळले. याबरोबरच राज्यातल्या एकूण कोरोनाबाधितांची संख्या 15,86,321 झाली आहे. उपराजधानीत आतापर्यंत 132 व्यक्तींचे अहवाल कोरोना पॉझिटिव्ह आले आहेत. यापैकी एकूण बाधितांचा आकडा 90,433 इतका झालाय. तर सध्या 6,865 ॲक्टिव्ह रुग्णांवर उपचार सुरू आहे. गडचिरोली शहरातील नवीन 53 कोरोनाबाधितांसह जिल्ह्यात 114 नवीन कोरोनाबाधितांची भर पडली. आज 101 जणांनी कोरोनावर मात केल्यानं त्यांना रुग्णालयातून घरी सोडण्यात आलं. वाशिम जिल्ह्यातही गेल्या 24 तासात 52 कोरोनाबाधित रुग्णांची भर पडली. 25 रुग्णांनी या विषाणू संसर्गावर मात केली, तर 4 रुग्णांचा या संसर्गानं मृत्यू झालाय.
आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागाची नवरात्र विशेष प्रस्तुती स्त्री शक्तीचा जागर आकाशवाणीवर या विशेष ऑनलाईन मालिकेअंतर्गत ऐकूया विविध क्षेत्रात आपल्या कर्तृत्वानं ठसा उमटवणाऱ्या 9 महिलांचे संक्षिप्त अनुभव. या मालिकेतील सर्व भाग ऐकण्यासाठी आजच सबस्क्राईब करा आमच्या YouTube channel Marathi news Nagpur All India रेडिओला. आपणही आमच्यासोबत साजरा करा एक प्रेरणादायी नवरात्र उत्सव.
आजच्या भागात आपण ऐकू शकाल डॉक्टर रोहिणी पाटील यांचा अनुभव. डॉक्टर रोहिणी पाटील या स्त्रीरोग तज्ज्ञ असून त्यांनी स्तनांच्या कर्करोगावर यशस्वीपणे मात केलेली आहे. सध्या त्या निटेड नॉकर्स इंडिया या संस्थेच्या माध्यमातून स्तनांचा कर्करोग झालेल्या व्यक्तींना कृत्रिम स्तन मोफत उपलब्ध करून देतात.
सामान्य नागरिकांना वैद्यकीय तपासणीसाठी ऑनलाईन सल्ला घेता यावा यासाठी सुरू करण्यात आलेला ई संजीवनी बाह्य रुग्ण विभाग आता दररोज 2 वेळा सुरू राहणार आहे. यापूर्वी सकाळी 9:30 ते दुपारी 1:30 या वेळेतच रुग्णांना ऑनलाईन सल्ला दिला जायचा. आता दुपारी 3 ते सायंकाळी 5 या वेळेत देखील हा ई संजीवनी OPD विभाग सुरू राहणार आहे. राज्यभरात आतापर्यंत 6,000पेक्षा अधिक रुग्णांनी या सुविधेचा लाभ घेतला. या ऑनलाईन ई संजीवनी सेवेचं मोबाईल ॲप कार्यरत असून अँड्रॉइड आधारित ॲप असल्यानं स्मार्टफोन धारकांना त्याचा लाभ होतोय. कोरोना प्रादुर्भावाचा सामना करण्यासाठी वैद्यकीय क्षेत्रातील सर्वच डॉक्टर्स आणि कर्मचारी अविरत कार्यरत आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातल्या मूल तालुक्यातील 87 वर्षीय होमिओपॅथीचे डॉक्टर रामचंद्र दांडेकर हे सुद्धा आपलं सेवाकार्य या वयात देखील सायकलवर प्रवास करून न थकता बजावतायत. त्यांच्या कार्याबद्दल ऐकूया हा विशेष वृत्तांत आमच्या प्रतिनिधीकडून.
कोरोना विषाणूच्या काळातही स्वतःचा जीव मुठीत धरून रुग्णांच्या सेवेसाठी एका 87 वर्षीय डॉक्टरांचा हा आटापिटा. मागील 60 वर्षापासून सायकलने दिवसाकाठी 10 ते 15 किलोमीटरचा डॉक्टर दांडेकरांचा हा प्रवास अनेकांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. त्यांच्या माध्यमातून आज घडीलाही एका देवरूपी डॉक्टरांचे दर्शन घडून येत असल्याची भावना उपचारातून बरे झालेल्या रुग्णांकडून व्यक्त केली जात आहे. आकाशवाणीच्या बातम्यांसाठी मंगेश बेले, चंद्रपूर.
अकोला रेल्वे स्थानकावर आज 120 फूट उंच राष्ट्रध्वजाचं लोकार्पण केंद्रीय शिक्षण, माहिती आणि तंत्रज्ञान आणि दूरसंचार राज्यमंत्री संजय धोत्रे यांच्या हस्ते करण्यात आलं. या रेल्वे स्थानकाच्या सौंदर्यीकरणाचं काम गेली 1.5 वर्ष सुरू असून त्याअंतर्गत इथं ऐतिहासिक वारसा लाभलेल्या शकुंतला रेल्वे इंजिनची स्थापना करण्यात आली आहे. यावेळी त्यांनी शकुंतला रेल्वे इंजिनच्या स्थापनेतील सहकार्यासाठी रेल्वे मंत्रालयाचे आभार मानले. मथुरा इथल्या महिलेवर अत्याचार असो की देशातील अन्य ठिकाणच्या अशा घटना, जिथे महिलांवर अत्याचार तिथे समाजसेविका सीमा साखरे धावून गेल्या. आज 87 वर्षांच्या वयातही त्यांची ऊर्जा कायम आहे. त्यांचं कर्तृत्व हे या शहरातीलच नव्हे तर देशातील प्रत्येक महिलेसाठी आदर्श आहे, अशा शब्दात महापौर संदीप जोशी यांनी प्रख्यात समाजसेविका सीमा साखरे यांच्या कार्याचा गौरव केला. नवरात्र पर्वाच्या औचित्याने महापौर संदीप जोशी यांनी शहरातील विविध क्षेत्रातल्या रणरागिणींचा गौरव केला. या महिलांनी विपरीत परिस्थितीवर मात करून आपापल्या क्षेत्रात कर्तृत्वाचा ठसा उमटवला. दरम्यान देवीच्या 3.5 शक्तीपीठांपैकी एक असलेलं नांदेड जिल्ह्यातल्या माहूर इथं रेणुका मातेच्या नवरात्र उत्सवाला काल घटस्थापनेनं प्रारंभ झालाय. सह्याद्री पर्वताच्या माथ्यावर असलेलं श्री क्षेत्र माहूर हे मातापूर म्हणूनही प्रसिद्ध आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर योग्य ती सर्व खबरदारी प्रशासनानं घेतली आहे.
आज सायंकाळी कोरची आणि धानोरा तालुक्याच्या सीमावर्ती भागातील कोसमी नंबर 3 या गावच्या जंगलात पोलिसांशी झालेल्या चकमकीत 5 नक्षलवादी ठार झाले. दुपारी ही घटना घडली. ग्यारापत्ती पोलीस मदत केंद्रातील पोलीस आणि C-60 पथकाचे जवान संयुक्तपणे नक्षलविरोधी अभियान राबवत असताना नक्षल्यांनी पोलिसांवर गोळीबार केला. पोलिसांनी जोरदार प्रत्युत्तर देताच नक्षलवादी घनदाट जंगलात पसार झाले. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली असता 5 नक्षल्यांचे मृतदेह आढळून आले असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. BS6 मानकांमुळे देशाच्या वायू प्रदूषणात घट होणार असल्याचं केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांचं प्रतिपादन. देशात कोविड संसर्ग मुक्तीचा दर 88% पोहोचला. ई संजीवनी ओपीडीच्या कालावधीत 2 तासांची वाढ आणि गडचिरोलीत आज दुपारी झालेल्या चकमकीत 5 नक्षलवादी ठार. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.